नमस्कार मंडळी, बघा माझं दही कसं मस्त झालं आहे ना. पण माझ्या खूप मैत्रिणींची अशी तक्रार असते की त्यांनी जर घरी त दही केलं ना तर ते दही जे आहे ना ते कधीच व्यवस्थित होत नाही. म्हणजे दही कधी कधी विरजतच नाही, विरजलं तरी त्याला कधी तार सुटते, तर कधी खूप पाणी सुटतं, तर कधी कधी वाससुद्धा येतो. तर या सगळ्या चुका टाळून अगदी मस्त कवडीचं दही कसं लावायचं ते बघूया. यासाठी दूध आणायचं, दूध कुठलंही चालेल, दूध गरम करायचं आणि त्यानंतर ते थंड होऊ द्यायचं आहे. जर साईचं दही हवं असेल तर साय राहू द्या, नसेल तर साय काढून टाकली तरी चालेल. मी साय काढून घेतलेली आहे. दूध पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही. दुधाच्या भांड्याला हात लावल्यावर किंचित कोमट लागलं पाहिजे, म्हणजे आपल्या बॉडी टेम्परेचरपेक्षा थोडंसं जास्त असताना त्यामध्ये विरजण लावायचं. विरजण लावताना बघा अर्धा लिटरला मी एक चमचाभर विरजण घेतलं, बस एवढंच विरजण पुरे होतं. विरजण लावल्यावर मस्त एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे विरजण व्यवस्थित दुधाला आपलं व्यवस्थित लागतं आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे विरजण लावताना जे आपण विरजनाचं दही लावतो की नाही, ते दही नेहमी घरचं असावं किंवा तुम्ही डेअरीमधून आणा, गवळ्याकडून आणा, शेजारून घेतलं तरी चालेल, पण पॅकेटच्या दह्याचं विरजण लावायचं नाही. कारण पॅकेटच्या दह्यापासून जर विरजण लावलं तर ते विरजण लागत नाही आणि तुमचं दुधाला काय होतं, ते विरजतही नाही आणि त्याला वासही येतो. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, पॅकेटच्या दह्याचं विरजण लावायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी बघा, बा रात्री मी विरजण लावलं होतं, सकाळी बघा कसं मस्त दही तयार झालेलं आहे. आणि दही करताना तुम्ही बघितलं असेल, मी आपलं दूध नेहमीचं दूध वापरले, दुसरं असं की त्याला आटवलं नाही, नाही किंवा त्याच्यामध्ये पाव म्हणजे दूध पावडर घातली तरीसुद्धा आपलं मस्त असं दही तयार होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्यवस्थित झाल्यास मला कळवा.